हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी आमचा सगळ्यांचा चहा झाला आहे आणि आज आहे एकादशी. काय कामिका एकादशी, हां म्हणजे आषाढी एकादशीनंतर येते ती आषाढातली दुसरी एकादशी, जिला छोटी एकादशी असं म्हणतो आम्ही. तर आषाढी एकादशीला पंढरपूरला जातं सगळी दिंडी वगैरे घेऊन वारकरी. आणि जी दोन नंबरची एकादशी असते छोटी एकादशी, तर तिला पुणतांब्याला जाता. चांगदेव महाराजांचं मंदिर आहे तिथं, तर तिथं जाता दिंडी वगैरे घेऊन. आमच्या गावातून पण गेली आहे 3-4 दिवसापूर्वी, कारण आम्हाला पुणतांबा जवळ आहे, तर एवढे जास्त दिवस नाही लागत. तर 4 दिवस झाले दिंडी जाऊन, तर आज तिथं दर्शन वगैरे घेतील. तर आज सगळ्यांना उपवास आहे आणि आज काही ऊन पडत नाही, सगळीकडं आभाळ आहे. सूर्य थोडं थोडं निघतोय पण परत जातोय. असं वाटतंय आज एकादशी निमित्त पाऊस यायला बसला. तर चला, मी आले होते घर पुसायला, वरच्या रूम पुसायच्या होत्या. तर आता दादा त्यांची रूम पुसते पहिले. त्यांची रूम तर सध्या बंदच आहे, दादा पण नाही, मग दीदी खालीच झोपतात त्यांजवळ. चला घेते पुसून. बाई आंघोळ झाली वाटतं, पाया बिया पडायचं का? हां, मी तुम्ही दोघं राहिले फक्त. माय
लेट उठणारेच राहिले आम्ही.
<laughs> इकडे घ्या थोडी जवळ घ्या.
पाय केवढे लांब.
बाबा म्हणते पाय उडून घ्यायचे.
धर.
हा म्हणा, अजून एक माणूस राहिले.
बादली मध्ये ठेवली का ग? छोटी का मला आणून दे. हा.
नानीच्या आणि ताईच्या पाया पडून घेतल्या आम्ही दोघी. चला दीदी चला. का मॅडम?
मी म्हणलं गंगूचं दर्शन.
कुठं फिरायला?
मॅडम झोपल्या का?
चाललो आता म्हणलं या ना जाऊ दे, मी आंघोळ नाही करेल.
उपवासासाठी आत्यांनी ताक पोळून ठेवलंय, म्हणजेच ताकात मिरची टाकून त्याची जशी कढी बनवतो तशी उपवासाचं बनवलंय. आणि इथं खिचडी.
आणि आमच्या आंब्याची शेवटची कैरी जी आम्ही उपवासासाठी ठेवली होती, कारण त्याच्या कैऱ्याला गोड लागतंय.
हम्म. हम्म.
आंबा नाही एवढा गोड लागत, पण कैरी गोड आहे.
कैरी जास्त.
हे बघा मस्त खिचडी रेडी आहे. आता फराळाचं करतो आम्ही.
पहाड़ भर रुई ऐसे पहाड़ भर दिखाई दे रही हो, तो इसके लिए पहाड़ भर माचिस की थोड़ी जरूरत है, एक
आत्ता पुढं खिचडी, पण रात्री काय करायचं हे चालू आहे.
उपवास आहे,
हा ना, मग उपवास आहे,
दिया जलाइए।
कमी खात जावा जरा.
कमी खात जावा.
ये ज्ञान की जरूरत है, अनंत जन्मों के
हा, नुसतं सकाळ संध्याकाळ खायचंच.
बस संध्याकाळी
द्या ते इकडं ना खाऊ तुम्ही.
सभी कर्मों को भस्म करने के लिए।
संध्याकाळी सांगू ना उपवास.
बस ये ज्ञान हो जाए तो भगवान
<laughs> संध्याकाळी ते जेवणारच नाही एखाद्या वेळेस. आता
ध्यान देऊ आम्ही याच्याच हाताने.
इस देह भाव में लगे उसी में हमारी परेशानी।
लोक रील बनवता साडी घालून काम कसं करायचं, धोतर घालून काम कसं करायचं, मी चष्मा घालून भांडे कशी घासायची ते दाखवणार आहे. चला आता मी चष्मा घालूनच भांडे घासणार. भांडे दिसले तर बरे, पण निघाले का नाही
काळा घालायला पाहिजे होता का? हा.
तेच ना, काळं दिसतंय याच्यातून.
हा ना, घासा मग चष्मा घालून.
आता मला भांडे घासायची चष्मा घालून. अशी घासणी घ्यायची, अशी भांडे घ्यायचे आणि अशी अशी घासायची. याला म्हणतात चष्मा घासून भांडे नाही, याला म्हणतात चष्मा घालून भांडे घासणे. दीदी तुम्हाला चष्मा घालून किचन वाटा सुद्धा नाही.
नाही, आमचं किचन वाटत तसंच राहील.
अहो आपला किचन वाटा काळा आहे, तो लगेच स्वच्छ दिसत.
नक्की का?
चष्मा घालून भांडे तर घासून झालेले, चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे माझं. इथे मोर बघा कसा पिसारा फुलवलेला आहे, एवढा क्लिअर नसेल दिसत. हां आता बघा, हा दिसतोय, मस्त पिसारा फुलवलाय त्याने. हे बघा गोल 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 फिरतोय. चला आमच्या तिघींसाठी मस्त चहा टाकते. सकाळी खिचडी, दुपारी खिचडी, रात्री धपाटे, याला उपवास असं म्हणतात.
दोन टाइम खिचडी, धिरडे.
आणि उपवास धरायचा.
काय तीन दोन टाइम
राजगिऱ्याचा लाडू नाही जिरला का?
माझ्या नवऱ्याला उपवास धरला.
दुप्पट खाय, एक काय एकादशी दुप्पट खायची असं काहीतरी आहे ना.
हां
एकादशी गरम बकरी चाला.
इथे मी धिरड्यासाठी भगर भिजू घातली आणि शेंगदाणे पण त्याच्यातच टाकले. आता याचं पाणी काढून घेते आणि मिक्सरमध्ये दळून घेते मिरची टाकून. बघा धिरड्यांचं पीठ बनवून ठेवलंय. का आमच्या यांनी फुल द्यायसाठी मला इकडं आणलं का? Thank you.
त्या बाईचं तर हवीच मध्ये.
<laughs> बाई त्यांची हवी नाही, त्यांनी आधीच तोडून घेतली.
<laughs>
नाही तर तुम्ही तुमच्या हबीला फोटो पाठवा.
सोना, तुम्ही काहून माघार घेतली का? तुम्ही रोजच देते?
एवढं झाडच आमचं
रोज झाडा पुढे यायचं नाही.
एवढे सगळे सुकून गेले पण बायकोला दिले नाही.
हा बाई, पाहिलं का अस्मिता?
मी इथं आल्या आल्या तुला, हे बघ, आल्या आल्या लगेच तुला दिले मी पाय.
हा बाई, काय सोना तुम्ही रोज एक
काय कराय, गावात झाड असून देऊन काय उपयोग?
झाडच तिथं
एवढं आज अजून लग्नाला 4 महिने नाही झाले.
झाड तर नाही ना डोक्याला लावता येणार.
अजून लग्नाला 4 महिने नाही झाले. हा,
वहिनी, इकडे काहीतरी कंटेंट काय.
तेच.
त्यांचं त्यांचं नवरा बायको चालू आहे, आपण काय म्हणणार आहे? आपला नवरा नाही.
पाहिलं ना, त्यांनी बी नवरा नाही तर फोटो तर पाठवला.
आपला नवरा नाही हो.
तू पण दे एक. जाऊ दे, कुठं पैसे लागणार आहे? अबे तरी दे ना पाय अस्मिता.
आपल्याचे तेव्हा
हे बघ.
त्यांनी झाड दिले बाई. आता धिरडे बनवून घेतो दोन्ही तव्यावर. ती करता येतोपर्यंत मी टाकते दोन्ही याच्यावर.